खात रोड येथील इसमाची नफा कमविण्याचे आमिष दाखवून तेरा लाख बेचाळीस हजार सहाशे चौदा रुपयांनी फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी एका अज्ञात आरोपीवर सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील मातृस्मृती नगर खात रोड येथील सुधांशू सपाटे, वय सत्तावीस वर्षे, याला दिनांक नऊ जुलै ते सव्वीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत अज्ञात आरोपी मोबाईल वापरकर्त्याने विविध कंपन्यांचे I P O खरेदी करून नफा कमविण्याचे आमिष देऊन सुधांशू याला तेरा लाख बेचाळीस हजार सहाशे चौदा रुपये विविध बँक खात्यात अप्रामाणिकपणे जमा करण्यास प्रवृत्त करून त्याची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी फिर्यादी सुधांशू सपाटे यांच्या लेखी तक्रारीवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला दुपारी एक वाजता दरम्यान गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वंजारी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.